विचारात घेतली तसंच राष्ट्रवादीच्या बाबतीत देखील लोकप्रतिनिधी काय असं आहे त्यांनी काय विचारात घेतलं माहित नाही पण कायदेशीर माणुसकीच्या दृष्टीने मानवी विचारांच्या दृष्टीने हा पक्ष जन्माला कोणी घातला शरद पवारांनी हा पक्ष मोठा कोणी केला शरद पवारांनी हा महा देशभर हा पक्ष कोणी पसरवला शरद पवारांनी तुमचा काय अधिकार या पक्षावरती तुम्हाला उपमुख्यमंत्री कोणी केलं शरद पवारांनी तटकऱ्यांना इरिगेशन मिनिस्टर आधी उप राज्यमंत्री कोणी केलं शरद यांनी तुम्हाला फायनान्स मिनिस्टर कोणी केलं शरद पवारने टेक्निकल अँड हायर एज्युकेशन मिनिस्टर केलं दिलीप वळसे पाटलांना कोणी केलं गृहमंत्री कोणी केलं शरद यांनी हसन मुश्रीफांना हे सगळं कोणी दिलं शरद पवारांनी लाज नाही वाटत तुम्हाला आज मरणासन्न यातना होत असतील त्यांच्या त्या माणसाच्या हृदयामध्ये तो फिनिक्स पक्षाप्रमाणे आहे तो राग झाला तरी उडेल आणि स्वतःचं विश्व निर्माण करेल आम्हाला माहिती आहे त्यांची ताकद काय वाईट एवढंच वाटतं की या जवळच्या माणसांनी त्यांची ताकद ओळखली नाही आणि त्या माणसाला अधू करण्याचा प्रयत्न केला नाही होणार आहे सर निवडणूक आयोगामध्ये लाखो प्रतिज्ञापत्र सादर केली गेली होती युक्तिवाद देखील दोन्ही गटाकडे झालं होतं असं असताना असं मॅनेज आहे सगळं तर कुस्ती नुरा कुस्ती आहे सगळं वळणच फिरतं एवढा कुस्ती आहे त्याच्यात काय मोठ महाराष्ट्राच्या जनतेला समजत नाही का आमची कायदेशीर भक्कम आहे गटना गटना। ही बाजू ही बाजू हे आम्ही मान्यच करतो की आमची एकदम मजबूत बाजू होती आणि आहे निवडणूक आयोग समोर कोणाच चालत हा निर्णय अपेक्षितच होता फक्त वाईट याचं वाटत की जे बाळ त्यांनी जन्माला घातलं जे बाळ संस्कार केलं जे बाळ महाराष्ट्रभर पोचवलं त्याचा विस्तार केला त्या झाडाच्या फळांचा फायदा ज्यांनी घेतला त्यांनीच शरद पवारांचे राजकीय दृष्ट्या गळा दाबण्याचा प्रयत्न केला मला वाईट याचं वाटतं की त्यांचे हात थरथरले कसे तुमची आगामी रणनीती काय असणार आहे आमचं काही रणनीती नाही आमचे आमचा चेहरा शरद पवार आमचं चिन्ह शरद पवार आमचा पक्ष शरद पवार ज्या शरद पवारांच्या जीवावरती हे सगळे मोठे झाले ते तर आमच्या बरोबर आहेत ना या सगळ्यांचा बाप जो होता तो आजही आमच्या जवळ आहे ना आणि सारखी छोटे कार्यकर्ते आजही त्यांच्या बरोबरच असतील शरद पवारांशी मी शरद पवार साहेबांशी बोललेलो नाही मी फक्त दिल्लीला माझ्या कामासाठी होतो तेवढ्याच हा दुर्दैवी म्हणजे जे काय जे काय निकाल आला तो आता मला समजला आणि मी साहेबांच्या घरी आता जातोय अजून गेलेलोही नाहीये तुमचं काय बोलण्यात आलं हा निर्णय अपेक्षित होता हो असं काही अनपेक्षित काही नाही आहे असं नाहीये लोकप्रतिनिधी संख्या हो असं आहे की काल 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 सरन्यायाधीशांनी चंदीगडच्या निवडणुकीबाबत काय सांगितलं की या देशामध्ये लोकशाहीची हत्या होते आहे ह्याच्यापेक्षा मोठं विधान अजून काय करावं त्यांनी इथे लोकशाहीच राहिलेले नाहीये आपल्याकडून काही नाव नावं दिली जाऊ का निवडणूक आयोगामध्ये तुम्हाला काय सांगितलं आमचा पक्ष शरद पवार अजून काय सांगू अहो शरद पवारांचे पोटी हे जन्माला आले नसते पोटी म्हणजे राजकीय